निवडून आणण्यासाठी ज्यांना मदत केली, ज्यांना हिंदू विरोधी काम केलं, त्यांना आता पक्षात घेण्यासाठी मळमळ चालू आहे. आणि कशासाठी? योगेश भाऊन सांगितलं, आमचे भांडण नाही उरायले म्हणून कोणाला तरी आणायचं, आणि ते हिंदू विरोधी काम केलं म्हणून त्यांचं आमचं कधी जमणार नाही. हे भांडणं लावण्यासाठी काम केलं. परंतु एक गोष्ट सांगतो, पद घ्या, सगळं घ्या, पण तीन वर्षापासून काम करणाऱ्या ज्या माझ्या शिवसैनिक आहेत आणि महानगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या वेळेस जर त्यांच्यावर अन्याय होत असेल तर सर्वात पहिला पाईप माझ्या हातात असेल आणि डोकं त्याचं असेल. हे ज्यांनी ज्यांनी आहे, जे त्यांचं कोणी असेल त्यांनी तिथं मेसेज पोचवा, एखादा आला असेल कोणी तर. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत अडीच तीन वर्षापासून काम करणाऱ्या एकाही पदाधिकाऱ्यावर अन्याय झाला तर तीन चार पाच वर्ष जायला अंदर मी अजून तयार आहे. तुमचा खेळ खंडोबा केल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.